राम राम मित्रांनो, हे पहा, आज ब्लॉग चालू करायला लय उशीर झालाय. तर चला म्हणलं कसं उशीर का होईना पण करावं चालू. हे पहा मित्रांनो, सकाळून पाळी हाणली आणि पहा दुपारून आता सऱ्या पाडितोय उसाला. हे पहा, आपल्या बैलांनी आवतानी पाडितोय. आपण काय ट्रॅक्टर बिक्टर लावून लावून, कारण की पैसे जाते, त्याच्यामुळं आपलं म्हणलं बैलांनी पाडावं. एवढं सऱ्या पाडलं. चला, इकडे पोरं खेळतात, पोरं दाखवते. बाबा, बैल अजून चालू ते. आभाळ पण आलंय बघा, किती भरपूर आभाळ आलंय, गच्च भरले आभाळ. या पावसाळ्यावानी पाऊस रोजच चालू आहे आभाळ तर. बैलाला एक गटुडं गवत घेतलं. कुठं चाललात रे? हा, टोपलं
अण्णा हे.
तर काय गवत होतं काय?
ए,
काही जळ येतं काय आहे ते? काही खेळ काढीत आवा तुम्ही एक.
आलं एवढं दुकान झालं, एवढं पण उतरायला लागलं हे.
काय दुकान कोणती काय त्यात? मग काय करायचं त्या धुपणाचं मग?
काही नाही. बुडबुड उठत आहेत लगेच जमिनीतून असे.
जमिनीतून?
हा, ह्याच्यातून हे बुडबुड उठत आहेत.
कसं काय?
आणि मग तसंच केलं, एक काडी टाकली त्यात लय मोठं दुकान झालं, ते बुडबुडीत उठायला लागले, बड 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 बड.
<laughs> चला, असे काही खेळ काढी तिथं काय लेकरायचं खेळ काहीतरी करमणूक करतात. तू तिथं रोजच बघा मित्रांनो, हे शेळ आता कुठं?
दादा, आपण घरी गेल्यावर खोलू बर का हा.
घरी जाऊस तर राहीन का तुला ते दुकान?
जातंय.
राहतंय?
ह्या काय ह्याच्यातून दिसा नाही गेलं डायरेक्ट, एवढं दुकान आहे त्यात भरलेलं.
हे टोपलं कशाला घेऊन आला?
इकडे आहे का? इकडे आहे का
एवढं लवकर काय?
हे दुकान चाललं.
किती थोडं दुकान होतं.
इकडे आहे का अजून काय ह्याच्यात लय मोठे हे.
मग तू निघत नाही.
कोण लय.
म्हणजे खाली गढूळ पाणी भरिलं, नितळ पाणी तरी भरायचं ना, मग त्यात दिसत आहे दुकान आहे म्हणून. गवत झालं सर कापायचं, एवढंच आहे आज. हे पहा मित्रांनो, इकडे जेसीबी चालू आहे. 5 दिवस झालं कॅनल पासून पाईपलाईन चालू आहे. ते आज इथं आमच्या शेतापाशी आली. बघा मित्रांनो, 5 दिवस लागत आहे पाईपलाईनला इथं यायला आमच्या शेतामध्ये जेसीबी.
अजून तरी पण एक दोन दिवस अजून काही इथून आमच्या शेतापासून पुढे जाणाऱ्या पाईपलाईनी, तर त्यांचं एक दोन दिवस चला. आमच्या महादूचं आलंय जवळजवळ. चला, हे बसले तिथं मस्त त्यांचं काम ते आवरून. माझ्या राहिला सऱ्याला मध्ये <laughs> इथं इकडं काही करीतच राहत येडपट. त्या बाटलीलाच खेळायला लागले. आणि तू काय जेवायला बसला का बा?
शेंगावर.
शेवगा शेंगा खातो का? नाही म्हणलं का भूक लागली का बा तुला? तर चला करतो चालू, थोडस हाणतो अजून, देतो सोडून. हे पहा मित्रांनो, इथं गंजीवरचे पत्र उडवले होते, ते पत्र टाकलेत गंजीवर, वाऱ्याने उडून पडले होते. हे पहा आता डबल मांडले, आता त्याच्यावर भरपूर वजन मांडलंय, पण आता काय होतंय काय माहित, वारं बी लयच येतंय, त्याच्यामुळं ते राहतच नाहीत. किती वजन ठेवलं तर वजन फेकून देतंय ते पत्र. तर चला जायचं आता घरी. हे पहा मित्रांनो, ही येलाची गंज आहे, भुईमुगाच्या येलाची गंज, गेल्या वर्षीची पार त्याच्यावरच ताडपत्री फाटत आली. ते पण बैल काय खायना त्याला, बैलच खात नाहीत येलाला, काय होतंय काय माहित त्यांना खाऊ वाटतंय का नाही. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करी जा मित्रांनो. चला मग जातो घरी आता. पोराला दिली मगाशी गाडी बैल झोपून, आणलेली मोटरसायकल, त्याच्यामुळे म्हणलं आपण मोटरसायकलवर जावं. पोरांना दिली अगोदर गाडी झोपून. तर चला, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करी जा मित्रांनो तेवढं.